नमस्कार मंडळी, चला तर आज बनवूया एक किलो मैद्याची शंकरपाळी. अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळेल. अगदी योग्य प्रमाण घेऊन आपण एक किलो मैद्याची शंकरपाळी बनवणार आहोत. अगदी खुसखुशीत होतात, अजिबात वातड किंवा कडक होत नाही, अगदी मस्त होतात. बघू शकता दोन बोटावरती चुरगळल्यावरती लगेचच चुरगळली गेलेली आहे, अगदी मस्त झालेली आहे. रंग बघू शकता, त्याच्यावरूनच कळतंय की किती मस्त लेअर झाले आहे आणि शंकरपाळी अगदी खुसखुशीत झालेली आहे. तोंडात टाकल्यावर लगेच विरघळेल, अगदी मस्त होतात. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीची शंकरपाळी. चला तर मग अजिबातच वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक किलोचा मैद्याचा पॅक घेतलेला आहे, तर आपण हा वाटीने मोजून घेऊयात. जर तुम्हाला तुमच्याकडे माप वगैरे नसेल ना मोजायचं, तर तुम्ही अशा पद्धतीची वाटी किंवा ग्लास, कप कशाने तुम्ही मोजून घेऊ शकता. तर मी एक वाटी घेतलेली आहे. आता या वाटीने मी आता सगळं मैदा जो आहे तो मोजून घेणार आहे. तर इथे मी चाळणी घेतली, चाळूनच घ्यायचा मैदा, शक्यतो मैद्यामध्ये जाळे अळी असू शकते, त्यामुळे अशा पद्धतीची चाळणी किंवा पिठाची चाळणी घेऊन आपला हा मैदा जो आहे तो चाळून घ्यायचा आहे. चला तर इथे आपण सगळा मैदा मोजून घेणार आहोत. तर एकूण हा मैदा आठ वाट्या भरलेला आहे आणि सगळा मैदा मी चाळूनच घेतलेला आहे. तुमच्या समोरच इथे मी वाटीच्या मापाने मोजून घेतलेला आहे सगळा मैदा. एकूण मैदा आपला आठ वाट्या भरलेला आहे. तर एक किलो मैद्यामध्ये आठ वाट्या भरतो. तर तुमची वाटी छोटी किंवा मोठी असू शकते, त्यानुसार तुम्ही त्याच वाटीने संपूर्ण साहित्य मोजून घ्यायचं आहे. चला तर सगळा मैदा मी आता अगोदर चाळून घेणार आहे, त्यानंतर आपण पुढचं साहित्य बघूयात. तर अगदी मस्त शंकरपाळी तयार होतात, अगदी कमी वेळेमध्ये बनतात, जास्त झंझट करायचं काम नाही. आणि जर तुम्हालाही बिस्किटासारखी जर शंकरपाळी बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सगळा मैदा मी इथे चाळून घेतला आणि सगळ्या वाट्या भरताना मी तुमच्या समोर समोरच दाखवलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणतीच अडचण ही शंकरपाळी बनवताना येणार नाही. अजिबात वातड होणार नाही, मऊ पडणार नाही, कडक देखील होणार नाही. तोंडात टाकताच विरघेल इतकी खुसखुशीत शंकरपाळी बनतात, अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत शंकरपाळी तयार होतात. चला तर सगळा मैदा मी मोजताना तुम्हाला दाखवलेला आहे. एकूण हा मैदा आठ वाट्या भरलेला आहे. तर आठ वाटी मैद्यासाठी आपण तूप किती वापरणार आहोत आणि साखर किती वापरणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा पद्धतीची शंकरपाळी नक्की बनवून बघा. चला तर सगळा मैदा इथे चाळून घेतला. आता चाळलेला मैदा आपण एका साईडला ठेवूयात आणि लगेच इथे आपण एक पातेलं घ्यायचं आहे. आता यामध्ये मी गावरान तूपच वापरणार, जे साजूक तूप असतं तेच वापरायचं, त्यामुळे शंकरपाळीची चवसुद्धा अगदी मस्त येते. तर इथे गोवर्धनचंच तूप वापरलेलं आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारचं किंवा घरगुती असेल तर तरीसुद्धा वापरू शकता. चला तर ह्या वाटीनेच आपण आता तूप मोजून घेऊयात. अगदी वितळलेलं तूप इथे वापरायचं, घट्ट तूप असेल तर त्याला वितळून घ्यायचं आणि नंतरच वाटीमध्ये भरायचं आहे. चला तर आठ वाट्या मैदा, दोन वाट्या इथे तूप घ्यायचं आहे. अगदी दोन वाट्या पुरेसं भरतं. तर एक वाटी मी टाकून घेतली, दुसरी वाटी यामध्ये मी टाकून घेत आहे. एकूण मैदा आठ वाट्या होता, तर दोन वाट्या भरलेलं साजूक तूप आपण इथे वापरलेलं आहे.
चला तर दोन वाट्या इथे मी साजूक तूप टाकून टाकून घेतलं. तर यामध्ये साखर आपण याच वाटीने मोजून टाकणार आहोत. तर तीन ते साडेतीन वाट्या इथे साखर पुरेशी आहे. तर पिठी साखर न करता मी डायरेक्ट साखरच घेतलेली आहे. तर याच वाटीने आपण साडेतीन वाट्या साखर मोजून घेऊयात. आता हे सुद्धा तुपामध्ये टाकून घ्यायचं. अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर केलेली आहे, त्यामुळे अशा पद्धतीची शंकरपाळी एकदा बनवून बघा. चला तर साडेतीन वाट्या इथे साखर टाकून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये दूध किंवा तुम्ही पाणी देखील वापरू शकता. चला तर आता साखर टाकून घेतली. आता यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला यामध्ये पाणी वापरायचं असेल तरीसुद्धा शंकरपाळी अगदी मस्त तयार होतात. अगदी साडे साडेतीन वाट्या इथे साखर घेतलेली आहे. चला तर आता यामध्ये आपण दूधच वापरणार आहोत. जर तुम्हाला पाणी वापरायचं असेल तर नक्कीच पाणी इथे वापरू शकता. चला तर आता इथे दूधसुद्धा आपण मोजून घेऊयात. तर दूध अगदी कमी किंवा जास्तसुद्धा होऊ शकतं, त्यामुळे थोडंसं वाढव झालं तरी तुम्ही दुसऱ्या सा रेसिपीसाठी याला वापरू शकता. चला तर अगदी प्युअर दूध घ्यायचं आहे. यामध्ये पाणीसुद्धा वापरलेलं नाही, फक्त दुधाचंच ही शंकरपाळी बनवलेली आहे. तर दोन वाट्या इथे मी दूध घेतलेलं आहे. चला तर दोन्ही वाट्या आपण यामध्ये टाकून घेतल्या आणि आपण आता हे फक्त साखर वितळेपर्यंत याला गरम करणार आहोत. आता ते गरम झालेलं आहे, म्हणजे पूर्ण साखर वितळली आहे. थोडंसं कोमट असताना आपण लगेच या पिठामध्ये थोडं थोडं टाकून पीठ छान असं भिजून घेऊयात. अगदी मस्त ही खुसखुशीत शंकरपाळी तयार होतात. या पद्धतीची शंकरपाळी एकदा नक्की बनवून बघा. आता अगदी थंडसुद्धा करू नका, थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे शंकरपाळ्यामध्ये म्हणजे या पिठामध्ये हे सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. चला तर आता पीठ छान असं मळून घेणार आहे. तर थोडंसं कोमट असतानाच मळायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित कोमट असताना मळलं की पीठ अगदी मस्त तयार होतं. चला तर मग थोडं थोडं पाणी टाकून आपण छान असं पीठ हे मळून घेणार आहोत. तर अगदी मस्त खुसखुशीत ही शंकरपाळी तयार होते. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर आता हातानेच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. अगदी मस्त मळायचं, अगदी पातळ अजिबात करायचं नाही. पातळ केलं तर शंकरपाळी ही अगदी वातड होऊ शकतात, त्यामुळे मळतानाच एकदम निब्बर किंवा असं कडक म्हणतो आपण त्या पद्धतीचं हे पीठ मळून घ्यायचं आहे. चला तर सगळं पीठ आपण छान असं मळून घेऊयात. अशा पद्धतीची शंकरपाळी एकदा नक्की बनवून बघा. अगदी मस्त महिना दोन महिने शंकरपाळी अगदी व्यवस्थित अशी टिकली जातात, खूपच छान तयार होतात, अजिबात चुकणार नाही. या पद्धतीने योग्य प्रमाण घेऊन जर शंकरपाळी बनवली तर अगदी मस्त ही शंकरपाळी तयार होतात. चला तर इथे पीठ आता छान मळून घेतलेलं आहे, बघू शकता अगदी निब्बर असं मळलेलं आहे. निब्बर म्हणजे कडक आपण म्हणतो ना त्या पद्धतीचं हे पीठ इथे मळून घेतलेलं आहे. आता याला अगदी पाच सहा मिनिटं आपण झाकून ठेवूयात किंवा अगदी दहा मिनिटं ठेवलं तरी देखील चालणार आहे. बघू शकता आतमध्ये अगदी लेयर्स दिसायला सुरुवात झालेली आहे. आता अगदी पाच सहा मिनिटं मी याला झाकून ठेवते, त्यानंतर लगेचच आपण शंकरपाळी बनवायला सुरुवात करणार आहोत. तुपामुळे शंकरपाळी अगदी खुसखुशीत होतात. यामध्ये सोडा टाकायची अजिबात गरज पडत नाही, सोडा अजिबात टाकायचा नाही. अगदी योग्य प्रमाण घेऊन ही रेसिपी तुमच्यासोबत मी एक किलो शंकरपाळीची शेअर केली आहे. या पद्धतीचे शंकरपाळी नक्की बनवून बघा. चला तर मग आता अगदी थोडा वेळ ठेवूयात आणि लगेच शंकरपाळी बनवायला घेऊयात.
तर बघू शकता सगळं पाणी इथं लागलेलं आहे. अगदी अर्धा कप एवढं पाणी उरलेलं आहे. तुम्ही हे मिश्रण लाडू बनवताना सुद्धा वापरू शकता. चला तर मग आता लगेच शंकरपाळी बनवायला घेऊयात. आता याला मी थोडा वेळ झाकून ठेवते. त्यानंतर पाच सहा मिनिटानंतर लगेच आपण याला लाटून घेणार आहोत. तर जेवढ्या आकारामध्ये तुम्हाला लाटायचा आहे तेवढा घ्यायचा आहे ते उंडा आणि नंतर लाटून घ्यायचा आहे. जास्त पातळ लाटू नका. आता याला अजिबात मळत बसायचं नाही. ह्या उंड्याला असाच घ्यायचा आणि लगेच जागेवरतीच गोल करून घ्यायचा. लगेचच याला लाटून घ्यायचा आहे. साईडने आता याला क्रॅक जातात, म्हणजे क्रॅक गेल्यावरती क समजायचं आपलं पीठ अगदी परफेक्ट आहे. तर आता लगेच याला लाटून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं. जास्त पातळ लाटू नका, शंकरपाळी अगदी वातड किंवा कडक होऊ शकतात. जास्त जाड ठेवलं तर आतमध्ये शंकरपाळी कच्ची राहू शकतात, त्यामुळे मिडियमच ठेवायचं. तर मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने लाटलेला आहे. तर अगदी मस्त ही खुसखुशीत शंकरपाळी झालेली आहे. एक किलो प्रमाणामध्ये अगदी योग्य प्रमाण घेऊन ही रेसिपी शेअर केलेली आहे. चला तर मग आता इथे मी शंकरपाळी कट करून घेते. बघू शकता तुम्हाला दिसतच आहे. मी कट करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते शंकरपाळी मी कशा पद्धतीची कट केली आहे किंवा कशा पद्धतीचे हे लाटलेला आहे. अगदी मस्त झटपटी शंकरपाळी तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे शंकरपाळी नक्की बनवू शकता, अगदी खुसखुशीत ते सुद्धा. चला तर मग आता गावाकडे आलेली आहे आणि ते फराळ संपूर्ण बनवायचा आहे, त्यामुळे एक एक रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते. चला तर अशा पद्धतीची शंकरपाळी मी उभ्या साईडने कट करून घेतली. आता लगेच आपण आडव्या साईडने कट कट करून घेणार आहोत. तर जास्त मोठे करू नका किंवा जास्त छोटेसुद्धा करू नका, मीडियममध्ये असे कट करून घ्यायचे आहे. चला तर मग आता आडव्या साईडने सुद्धा कट करून घेऊया. जास्त मोठ्या साईजचे करत नाही, साईडचा कटसुद्धा मी काढून टाकणार नाही, आपला घरीच बनवायचा आहे त्यामुळे तो सुद्धा ठेवायचा आणि या पद्धतीचे शंकरपाळे तयार करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला डायमंड शेपमध्ये कट करायचे असेल तसे सुद्धा करू शकता. चला तर सगळे शंकरपाळी आपण याच पद्धतीने कट करून घेऊयात आणि बनवून घेऊयात. बघू शकता अगदी सहज असे कट होतात आणि लगेच सुट्टे होतात. याच्यावरूनच कळते आपले शंकरपाळी अगदी मस्त खुसखुशीत तयार होणार आहेत. अगदी कट करून घेतलेले आहे सगळे शंकरपाळी, बघू शकता या पद्धतीने. आता याला सुटं करून घ्यायचं आणि सगळे शंकरपाळी या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. एवढ्या जाडीची मी ठेवलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे या पद्धतीची. जास्त पातळ करू नका, जास्त जाडसुद्धा ठेवू नका. चला तर सगळे शंकरपाळी आपण आता बनवून घेऊयात आणि त्यानंतर आपण याला तळून घेणार आहोत. तर अगदी सुट्टे झालेले आहे. पीठ मळताना पातळ मळू नका, अगदी घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. जेवढं घट्ट तेवढे शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होतील. चला तर सगळे शंकरपाळी याच पद्धतीने मी आता तळून घेणार आहे. चला तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. शंकरपाळे कमी गॅस ठेवायचा आणि शंकरपाळे तळून घ्यायचे. अगोदर थोडे शंकरपाळे टाकून बघायचे आहे. मस्त ताव आलेला आहे तेलाला. अगदी गॅस कमी करायचा आणि सगळे शंकरपाळे आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी मस्त रंगावरती शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. अगदी खुसखुशीत तयार होतात. लेयर्स म्हणताल तर अगदी परफेक्ट अशा लेयर्स आलेल्या आहे शंकरपाळ्यांना. खूपच छान शंकरपाळी तयार झालेली आहेत.
तर अशा बदामी रंगावरती काढून घ्यायची, जास्त लालसर करू नका, नाहीतर शंकरपाळी नंतर चांगली होणार नाही किंवा जळकट दिसल्यासारखी लालसर दिसेल जास्त. त्यामुळे अशा पद्धतीची शंकरपाळी तळून घेतलेली आहे सगळीच. तर बघू शकता किती मस्त अशी दिसत आहे, अगदी परफेक्ट शंकरपाळी ती तयार झालेली आहे. लेयर्स बघू शकता, अगदी खुसखुशीत ही शंकरपाळी बनलेली आहे. दोन बोटावरती चुरगळल्यावरती लगेच चुरगळली जाते, यावरूनच कळते आपली शंकरपाळी अगदी परफेक्ट झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीची शंकरपाळी एकदा नक्की बनवून बघा. अगदी एक एक किलो प्रमाणामध्ये मी वाटीच्या मापाने तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. अगदीच खुसखुशीत ही शंकरपाळी तयार झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.